नमस्कार, आज आपण अगदी झटपट तयार होणारी शेवग्याच्या शेंगांची आमटी बनवणार आहोत. अतिशय चविष्ट आणि अगदी चटपटीत अशी ही आमटी तयार होते. कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी झटपट तयार होणारी आज आपण शेवग्याच्या शेंगांची आमटी बनवणार आहोत. एक आमटी असेल, दुसरं काही नाही बनवलं तरी नक्कीच दोन घास जास्त जेवाल अशी ही आमटी तयार होते. तर आज आपण इथे शेवग्याच्या शेंगांची आमटी बनवणार आहोत. ही आमटी आपण एक ते दोन माणसांसाठी बनवणार आहोत. फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी तडतडल्यानंतर पाव चमचा जिऱ्याचा वापर करणार आहोत. जिरे आणि मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी आणि जिरे तडतडल्यानंतर आपण एक बारीक चिरलेला कांदा, इथे आपण लक्षात ठेवा दोन माणसांची ही आमटी बनवणार आहोत, त्याच्यामुळे इथे मी साहित्य थोडं कमी वापरलेलं आहे. तुम्हाला ही आमटी जास्त प्रमाणात बनवायची असेल तर थोडं साहित्य जास्त वापरा. तर इथे आपण फोडणीमध्ये एक बारीक चिरलेला कांदा आणि चार ते पाच कढीपत्त्याची पानं, फोडणी छान खमंग तयार करून घ्यायची आहे. स्लो गॅसवर आपण परतवून झालेली आहे. तर इथे आपण एक टोमॅटोचा वापर करणार आहोत. कांदा टोमॅटो एकजीव होईपर्यंत आपण स्लो गॅसवर परतवून घेणार आहोत. मस्त फोडणीचा सुगंध असा दरवळत आहे. दोन ते तीन लसूण पाकळ्या आपण इथे बारीक अशा ठेचून घेतलेल्या आहेत. तर इथे आता फोडणी आपण परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे, म्हणजे फोडणी करपणार नाही. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण फोडणी छान परतवून घेणार आहोत. फोडणी परतवून झालेली आहे आणि आता आपण मसाल्यांचा वापर करणार आहोत. मसाल्यांमध्ये आपण इथे फक्त घरगुती लाल तिखट म्हणजे साठवणीचा मसाला वापरणार आहोत. इथे जर साठवणीचा मसाला नसेल तुमच्या इथे तर तुम्ही कांदा लसूण मसाला वापरू शकता. कोणतंही वाटण न करता अगदी झटपट तयार होणारी मस्त खमंग आणि चटपटीत अशी ही आमटी तयार होते. तर इथे आता घरगुती लाल तिखट आपण फोडणीमध्ये परतवून झालेलं आहे. तर इथे आता फोडणीमध्ये आपण शेवग्याच्या शेंगा परतवून घेणार आहोत. अगदी एक मिनिटभर आपण फोडणीमध्ये शेवग्याच्या शेंगा छान परतवून घ्यायच्या आहेत, म्हणजे छान खमंग अशा ह्या शेंगा तयार होतात. तर इथे आता शेवग्याच्या शेंगा आपण फोडणीमध्ये परतवून झालेल्या आहेत. शेवग्याच्या शेंगा परतवून झाल्यानंतर आपण इथे गरम पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे आपण फक्त एक ते दोन वाटीभर पाण्याचा वापर करणार आहोत. इथे मी दोन माणसांसाठी ही आमटी बनवणार आहे, त्याच्यामुळे इथे मी एक ते दोन वाटीवर पाण्याचा वापर करणार आहे. तर इथे गरम पाण्याचाच वापर करा, म्हणजे आमटी छान तर्रीदार अशी तयार होईल. तर इथे आता आमटी आपण एकदा ढवळून घेणार आहोत आणि आता झाकण ठेवून शेवग्याच्या शेंगा व्यवस्थित अशा शिजवून घेणार आहोत. म्हणजे अगदी मऊसर होईपर्यंत आपण ह्या शेवग्याच्या शेंगा शिजवून घेणार आहोत. तर इथे झाकण ठेवायचं आहे आणि शेवग्याच्या शेंगा आपण शिजवून घेणार आहोत. अगदीच जेवणाचा कंटाळा आला किंवा नेहमी तीच ती आमटी डाळ खाऊन जर कंटाळा आला असेल तर एकदा ही अशा पद्धतीने शेवग्याच्या शेंगांची आमटी बनवून बघा. मस्त चटपटीत आणि अतिशय चविष्ट अशी ही आमटी तयार होते. तर इथे आता झाकण काढून शेवग्याच्या शेंगा कितपत शिजलेल्या आहेत त्या पाहूया. इथे तुम्हाला ही आमटी कितपत घट्ट किंवा पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे आता शेवग्याच्या शेंगा पाहू शकता छान मऊसर अशा शिजलेल्या आहेत.
तर इथे आपण कोणतंही वाटण न करता ही आमटी बनवलेली आहे. अतिशय चटपटीत आणि चविष्ट अशी ही आमटी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही आमटी बनवून बघा. शेवग्याच्या शेंगा शिजल्यानंतर आपण चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ मीठ टाकल्यानंतर आमटी एकदा ढवळून घेणार आहोत. सर्वात शेवटी आपण भरपूर अशी बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर, मीठ आणि कोथिंबीर टाकल्यानंतर एक मिनिट आपण आमटी छान उकळून घेणार आहोत आणि गॅस बंद करायचा आहे. मस्त खमंग चटपटीत अतिशय चविष्ट अशी ही आमटी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही आमटी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.